ओम श्री चैतन्य हनुमंताय नमः. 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 आष्टा नगरीतील जागृत देवस्थान. शनिवारी भक्तजनांची वर्दळ ह्या ठिकाणी असते. या ठिकाणी आमची गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत. त्याचप्रमाणे पुन्हा एकदा आपण मारुतीरायाचं दर्शन घेऊ. या ठिकाणी रामेश्वर लिंग स्थापन केलेलं आहे. यालाच महादेवाचे पिंड देखील असे म्हटलं जातं. ओम रामेश्वराय नमः. ओम गणेशाय नमः. आष्टा नगर परिषद आष्टा तीर्थक्षेत्र विकास योजनेअंतर्गत अष्टलिंग देवस्थान मंदिर जीर्णोद्धार करणे, श्री रामेश्वर मंदिर. अशा प्रकारे आष्टा नगरपालिकेनं आष्टा क्षेत्रातील सर्व अष्टलिंगांचं, देवदेवतांचं जीर्णोद्धार केलेलं आहे. भक्तगणांना समाधान मिळावं म्हणून या ठिकाणी असे सभा हॉल, दर्जेदार इमारत बांधकाम या ठिकाणी केलेलं आहे. शॉर्ट बट स्वीटमध्ये मी आपणास चित्रीकरण दाखवत आहे. चुकीस माफी असावी. हे आमचे हनुमंत मारुतीराया. आम्ही लहानपणापासून धावत पळत या मारुतीरायाच्या दर्शनासाठी येत होतो. आम्ही आमचं मनोगत मोकळं करत होतो. मारुतीराया आम्हाला इच्छा तृप्त करत होते. आज वयोमानानुसार आम्हाला वारंवार येणं घडत नाही, तरी पण श्रावण महिन्यातील वर्षातून एकदा अष्टलिंगातील देवस्थाना देवी देवतांना नारळ देण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. त्या वेळचं हे चित्रीकरण. श्री गणपती देवालय आष्टा या ठिकाणी सा आपण देवदर्शनासाठी आलेलो आहोत. हे गणपती देवालय आष्ट्याचं पुराण देवालय, मंदिराचं सुशोभन, या ठिकाणी देणगी कक्ष वगैरे आहे. संपर्क नंबर, मंदिराचे नियम, गणपती बाप्पांचे लाडकं वाहन ह्या ठिकाणी आहे. अष्टलिंगांचं चित्रीकरण मंदिरामध्ये केलेलं आहे.
या ठिकाणी गणपती स्तोत्र, छताचं चित्रीकरण. ओके, तर प्रत्यक्षात गणपतीचं दर्शन घेऊ. गणपती बाप्पा मोरया. पुढील महिन्यामध्ये आपला भव्य दिव्य उत्सव लोक मोठ्या आनंदाने साजरा करतात. आष्टा नगरीतील भव्य भावई उत्सवाची देवी चौंडेश्वरीच्या मंदिरामध्ये आपण सा श्रावणातील नारळ देण्यासाठी आलेलो आहोत. बाहेरील देवीच्या गेटचं आखू देखा हाल. अशा प्रकारे देवीचे महात्म्य सांगणारे फलक या ठिकाणी लावलेले आहेत. पुरातन मंदिर आहे, बाराशे वर्षे परंपरा असलेलं हे भावई उत्सवाचं मंदिर, चौंडेश्वरी मंदिर. हे दीपमाळ थोड्या वेळापूर्वी मला शब्द आठवला नाही. अशा पद्धतीनं मंदिराचा परिसर, गाय गाळे वगैरे ह्या ठिकाणी आहेत. तर ही आहे कमान. भक्तजन सुरुवातीपासून इथूनच दर्शन घेऊन आत मंदिरात प्रवेश करतात. सोमवार, मंगळवार, श्रावणी सोमवारला महिलांची भव्य गर्दी असते. आम्ही आमच्या सवडीनुसार रविवारच देवदर्शनासाठी आलेलो आहोत, त्यामुळं आखो देखा हाल महिला वर्ग आपणास दाखवू शकत नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. ओम गणेशाय नमः. प्रत्येक मंदिरामध्ये आपले गणपती बाप्पा असतात. कोणत्याही कामाला सुरुवात करताना गणेशाच्या स्मरणानेच केली जाते. अशा प्रकारे मंदिराचं भव्य बांधकाम आहे. पहा, खास तुमच्यासाठी शिखर बांधकाम.
तर या ठिकाणी कासव महिलांच्यासाठी सोयीस्कर असे बोर्ड लावून या ठिकाणी टोपल्या ठेवलेल्या आहेत. मीठ, चटणी, तांदूळ, गव्हाचे पीठ, ज्वारीचे पीठ असे प्रत्येक महिला भक्तगण या ठिकाणी देवीला अर्पण करतात. प्रत्येक देवीच्या मंदिरामध्ये श्रावणामध्ये अशा प्रकारचं मांडणी केलेली असते. भाव उत्सवातील हे वाद्यवृंद. रोज सकाळी मला घर बसल्या आम्ही आष्टेकर या ग्रुपमध्ये मला देवी मातेचं दर्शन होतं. जय अंबाबाई माता, जय चौंडेश्वरी माता. आत जाण्यास परवानगी नसल्यामुळं मी आपणास लांबूनच दर्शन देत आहे.
होता होता काय नाही होत, सांडत नाही खाली. ते
ओके. अंबाबाई मंदिराच्या परिसरातील श्री क्षेत्र श्री रामलिंग मंदिर या ठिकाणी आहे. भक्तगण याही देवाला नमस्कार करतात. दरवाजा बंद असल्यामुळं आपल्याला आतमध्ये प्रवेश नाही, तरी पण बाहेरून मी आपणास दर्शन देण्याचा प्रयत्न करत आहे. या ठिकाणी शिवशंकराची पिंड, नंदी महाराज आणि ओम नमो शिवाय, जय नंदी महाराज. अंबाबाई मंदिराच्या कळसाचं चित्रीकरण, बाहेरून घेतलेलं दृश्य. शिवा. ओम कोटेश्वराय नमः. आष्टा नगरीतील महादेव लिंगापैकी हे कोटेश्वरचं लिंग या ठिकाणी आहे. भव्य हॉल आहे. मंदिराला गेटला कुलूप असल्यामुळं बाहेरूनच आपणास कोटेश्वर महाराजांचं दर्शन देत आहे. नंदी मंदिराच्या आत मूर्ती आहे. अशा पद्धतीनं भव्य हॉल आहे. कोटेश्वर मंदिराबाहेरील गणेशाची मूर्ती. आष्टा नगर परिषद आष्टा तीर्थ तीर्थक्षेत्र विकास योजना श्री कोटेश्वर देवस्थान लोकार्पण सोहळा नामकरण विधी ह्या ठिकाणी फरशी लावलेली आहे. ओके.